भयकथा, ती परत आलीये. रात्र झाली होती. गावात कुठेच आवाज नव्हता. केवळ कुत्र्यांच्या भीतीदायक हंबरण्याने सगळं वातावरण गर्द वाटत होतं. रामू आपल्या वाड्यातल्या जुन्या खोलीत बसला होता. त्याच्या समोर ठेवलेल्या कंदिलाची ज्योत कधी वाढत, कधी मंदावत होती. त्याचं मन अस्वस्थ होतं. कारण आज नक्की 12 वर्षांनी तो दिवस परत आला होता, ज्या दिवशी त्याची बहीण सीता गावच्या विहिरीत बुडून गेली होती. लोक म्हणायचे, ती आत्महत्या नव्हती. सीतेवर काहीतरी वेगळंच आलं होतं. मध्यरात्र 12 वाजले. अचानक वाऱ्याचा जोर वाढला. दार स्वतःहून कर्कश आवाज करत उघडलं. रामू दचकून उभा राहिला. बाहेर काळोख होता. तरीही त्याला स्पष्ट ऐकू आलं. रामू, मी आले. तो थरथरला. आवाज अगदी त्याच्या बहिणीचाच होता. त्याने धीर करून खिडकीतून पाहिलं. विहिरीजवळ पांढऱ्या कपड्यातली एक बारीकसारीक आकृती उभी होती. तिचे केस मोकळे, भिजलेले, डोळे रिकाम्या खड्ड्यासारखे. पाणी गळत होतं. जणू ती आत्ताच विहिरीतून बाहेर आली होती. रामू ओरडला, सीता, तू जिवंत आहेस का? खरंच परत आलीस का? त्या आकृतीने हळूहळू मान वळवली. तिच्या चेहऱ्यावर हाडं दिसत होती, त्वचा सुटलेली, ओठ फाटलेले. पण आवाज मात्र अगदी सीतेसारखाच. हो, मी परत आले. तुझ्यासाठी. रामू मागे सरकला. पण तेवढ्यात खोलीचं दार स्वतःहून बंद झालं. कंदील विझला. काळोखात केवळ पाण्याचा टिपटीप आवाज ऐकू येऊ लागला. अचानक थंडगार हाताने त्याचा गळा पकडला. तो श्वास घ्यायलाही धडपडू लागला. आणि कानाशी हळू आवाज. तू मला वाचवलं नाहीस त्या दिवशी, रामू. आता मी तुला घेऊन जाते. रामूचे डोळे विस्फारले. त्याने जोरात ओरडायचा प्रयत्न केला, पण आवाज बाहेर आला नाही. त्याचे पाय थंडगार पाण्यात ओढले जात होते. खोलीत कुठूनतरी चिखल आणि पाणी भरू लागलं. सकाळी शेजारी आले तेव्हा वाड्याचं दार उघडं होतं. आत फक्त ओलं चिखल, पाण्याच्या रेघा आणि भिंतीवर नखांचे ओरखडे. ती परत आलीये. रामूचा पत्ता कुणालाच लागला नाही. फक्त विहिरीतून सतत पाणी टिपकत राहिलं. आणि अधूनमधून एक हळू आवाज गावभर पसरायचा. रामू.